श्री स्वामी समर्थ. हे स्वामी आई, जे जे भक्त आज हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या जीवनात तुमची कृपा सदैव राहो. त्यांची सर्व संकटे, अडचणी आणि दुःख दूर होवोत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. मंडळी, अखंड स्वामी कृपेसाठी व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर स्वामींच्या दिव्य संदेशाला सुरुवात करूया.
माझ्या प्रिय भक्तांनो, आनंदी राहायचं असेल तर जीवनाचे निर्णय स्वतःच्या परिस्थितीला पाहून घ्या. जग काय म्हणेल, लोक काय बोलतील याचा विचार करून घेतलेले निर्णय नेहमी दुःखच देतात. लोक काय म्हणतील हे सोडून द्या. कितीही आरोप झाले, कोणी काहीही बोलले, फक्त स्वतःचं मन शांत ठेवा. कारण सूर्याची किरणे कितीही तेजस्वी असली तरी ती समुद्राला कोरडे करू शकत नाहीत. एका पक्षाने निराश होऊन परमेश्वराला सांगितले, भगवंता, किती कष्टाने मी माझं घरटं बांधलं होतं, पण तुम्ही वादळ पाठवून माझं सगळं घरच उद्ध्वस्त केलं. तेव्हा भगवंत म्हणाले, तुझ्या घरट्यात साप शिरला होता, तुला आपले भक्ष्य बनवण्यासाठी. त्यापासून तुझं रक्षण व्हावं म्हणूनच मी वादळ पाठवलं, जेणेकरून तू जागा होशील आणि सुरक्षित राहशील. लेकरांनो, हेच आपल्या जीवनातही घडत असते. कधी आणि किती संकटातून आपण वाचतो हे आपल्याला कळतही नाही. आपला परमेश्वर आपल्याला कसे जपतो हे अदृश्य असते. जर तुम्हाला वाटत असेल की देवाने तुमच्या आयुष्यात दुःख आणले आहे, तर विश्वास ठेवा, तोच देव तुम्हाला त्या दुःखातून बाहेरही काढणार आहे. मनाच्या वेदनेला अंत नाही. दुसऱ्यांना दोष दिल्याने काहीच हातात येत नाही. सर्वात सोपा उपाय, मन पूर्णपणे परमेश्वराच्या चरणी अर्पण करा. देवाशी जोडले गेल्यावर जीवनात सुख, शांती, संयम, सहनशक्ती, प्रेम, योग्य मार्गदर्शन हे सर्व आपोआप येऊ लागते आणि मनावरचा भार कधी गळून पडतो कळतही नाही. लक्षात ठेवा, जर देव तुम्हाला वाट बघायला लावत असेल तर समजून जा की तो तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त देणार आहे. लोक मृत माणसाला खांदा देणं हे पुण्य समजतात, पण जर जिवंत माणसाला साथ देणं ही तितकंच पुण्य समजलं असतं तर जीवन किती सहज, किती सुखकर झालं असतं. भक्तांनो, खूप विचार करू नका. जीवन देणाऱ्या त्या परमेश्वराने तुमच्या भवितव्यासाठी काहीतरी नक्कीच ठरवलेलं असतं. कालचा दिवस दुःखाने भरलेला असेल, पण उद्याचा दिवस तो तुमच्या हातात आहे. मन अंध असतं, मनाला स्वतःचं कोणतंही ज्ञान नसतं, ते योग्य मार्ग दाखवतही नाही. म्हणून मनाच्या मागे जाऊन कामं पुढे ढकलणं थांबवा. बुद्धीचा आधार घ्या, कारण मन आंधळं असलं तरी बुद्धी दिव्य प्रकाश आहे.
जेव्हा तुम्ही बुद्धीने आवश्यक कामं करू लागता तेव्हा हळूहळू मन तुमच्या शत्रू नसून तुमचा खरा मित्र बनतं. आता मात्र तुमचं मन तुम्हालाच नष्ट करत आहे हे ओळखा. समोर खरं बोलून टाकणारा, कधीकधी रागावणारा माणूसही त्या लोकांपेक्षा लाखपटीने चांगला आहे जे तुमच्या समोर एक आणि मागे दुसरे असतात. दुसऱ्याचं दुःख समजण्यासाठी स्वतःच्या अंतकरणात माणुसकी असावी लागते. कावळ्याने कोकिळेचा आवाज दाबला तरी त्याचा स्वतःचा आवाज गोड होत नाही. तसंच निंदा करणारा सज्जनाला बदनाम करू शकतो, पण स्वतः सज्जन कधीच होऊ शकत नाही. जर एकटेपणा आलं असेल तर त्याला शिक्षेप्रमाणे नको समजू. तो एक आशीर्वाद आहे. स्वतःला घडवण्याचा, सुधारण्याचा वेळ तुला अधिक दिला आहे. एकटे राहण्याची कला शिका, कारण कोणताही मनुष्य कायम तुमच्यासोबत राहणार नाही. आणि लक्षात ठेवा, वेळेची एक सवय आहे, तो जसा असेल निघून जातो. यशस्वी माणूस आनंदी असेलच असे नाही, पण जो मनानं आनंदी राहतो तो नक्कीच आयुष्यात यशस्वी होतो. माझ्या बाळांनो, सुख आलं, आनंद आला तर देवाला विसरू नका. आणि दुःख आलं, अंधार दिसला तरी देवावरचा विश्वास कधीच ढळू देऊ नका. माणसं रंग बदलतात, पण काळ क्षणभरात परिस्थिती बदलून टाकतो. मनुष्याचं जीवन त्याच्या कर्मांवर उभं असतं. कर्म जसे परिणाम तसे. जे पेरले तेच उगणार. जीवन अद्भुत आहे, कधी हसवतं कधी रडवतं, पण जो या गर्दीतही हसत राहतो, जीवनसुद्धा त्याच्यापुढे नतमस्तक होते. हारून जिंकण्याची मजा काही औरच. पराजय येणं हा तर प्रवासाचा भाग आहे, पण त्या पराजयानंतर जेव्हा विजय मिळतो त्याचं सुखच वेगळंच असतं. मोठं व्हायचं असेल तर कुणाची नक्कल करू नका. स्वतः इतकं श्रेष्ठ बना की इतरच तुमचं अनुकरण करू लागतील. लोक म्हणतात जीवन एकदाच मिळतं, पण हे चुकीचं. मृत्यू एकदाच येतो, जीवन तर रोज नवीन मिळतं. भक्तांनो, कोणी काही मागायला आलं तर शक्य ते द्या, कारण देवानं तुम्हाला देणाऱ्यांच्या यादीत ठेवलंय, मागणाऱ्यांमध्ये नाही. आणि हे लक्षात ठेवा, चांगला काळ पाहायचा असेल तर वाईट काळ सहन करण्याची शक्तीही ठेवावी लागते. सेवा सर्वांची करा, पण बदल्यात अपेक्षा मात्र ठेवू नका, कारण सेवेला खरी किंमत परब्रह्मच ठरवतो, माणूस नाही.
लक्ष नेहमी त्या गोष्टीवर ठेवा जी तुम्हाला मिळवायची आहे. जे हातातून निसटले त्यावर मन अडकू देऊ नका. अन्न आणि पाणी ह्याहून श्रेष्ठ दान नाही आणि माता पिता ह्याहून मोठे देव नाहीत. जीवनातील सर्वात मोठा गुरुमंत्र, स्वतःचं रहस्य कुणालाही सांगू नका, कारण जास्त सन्मान, जास्त वेळ, जास्त जवळीक कधीकधी लोकांना तुम्ही कमी भासू लागतात. जर कधी तुमच्या मागे चर्चा होत असेल तर घाबरू नका, कारण चर्चा त्यांचीच होते ज्यांच्यात काहीतरी विशेष असतं. लक्षात ठेवा, यश कधी मागून मिळत नाही, मागितली तर भीकच मिळते. यशासाठी स्वतः प्रयत्न करावेच लागतात. स्वतःची चूक मान्य केली की मनुष्य खऱ्या सुधारण्याच्या मार्गावर जातो. दान करायला सुरुवात करा आणि मग पहा, इज्जतही आणि संपत्तीही आपोआप तुमच्याकडे येईल. अपमानाचा बदला कधी भांडण करून नाही घेतला जात, तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. कधी कोणाचं काही वाईट करायचं विचार आलाच तर तो उद्यावर ढकलून द्या, पण चांगलं करायची प्रेरणा आली तर ती आजच पूर्ण करा. जवळ राहून फसवणूक करणारा तोच सर्वात मोठा शत्रू असतो, पण जो तुमच्या समोरच तुमच्या चुका सांगून टाकतो तो खरा मित्र असतो. स्पष्ट बोलणारा कधीकधी कटू वाटतो, पण तो दगाबाज नसतो. विश्वासघात करणारा मात्र गोड बोलूनही छातीत खंजीर खुपसवतो. जुन्या दुःखाला, कालच्या चुकीला कवटाळून बसू नका, कारण भूतकाळाचा विषारी स्पर्श भविष्यातील आनंद नष्ट करतो. जीवन जगण्याचे दोनच मार्ग, एक म्हणजे जे आवडतं ते मिळवण्यासाठी झटत राहा, किंवा जे मिळालंय त्यातच आवड मानायला शिका. वस्तूंचं मूल्य मिळण्यापूर्वी कळतं आणि माणसाचं मूल्य गेल्यावर. या जगात एकच गोष्ट मोफत मिळते, आई-वडिलांचं प्रेम. बाकी प्रत्येक नात्यासाठी काही ना काही किंमत मोजावीच लागते. अपमानाचं उत्तर अपमानाने देऊ नका. इतक्या सन्मानाने वागा की समोरच्याच्या डोळ्यातच लाज दाटून येऊ दे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या समस्यांसाठी दुसऱ्याला दोष देता तोपर्यंत त्या समस्या कधीच सुटत नाहीत. जबाबदारी स्वतः स्वीकारा, तेव्हाच मार्ग स्पष्ट होईल. जास्तीत जास्त ऐकायला शिका आणि कमी बोला.
देवानं दोन कान दिले आणि एकच तोंड, ते काही उगीच नाही. माफ करण्याची वृत्ती मनात ठेवा, कारण क्षमा ही देवत्वाची निशाणी आहे. माझ्या लेकरा, यश त्यालाच मिळतं जो परिस्थितीवर रडत बसत नाही, तर परिस्थिती बदलवण्यासाठी पुढे चालत राहतो. काहीच कायम नसतं, अगदी वाईट दिवससुद्धा. तुझ्यावर कितीही दुःखाचा डोंगर जरी कोसळला तरी एकच लक्षात ठेव, हेही दिवस निघून जातील. आज जे तुम्ही करता उद्या तेच तुमच्यासोबत होणार, हा नियतीचा अटळ नियम आहे. कुणाला काही देऊ शकत नसाल तर त्याच्यासाठी मनापासून प्रार्थना करा. प्रार्थना ही अशी गोष्ट आहे ज्यासाठी श्रीमंतालाही हात पुढे करावा लागतो. जिथे तुमच्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय असं जाणवलं, तिथून शांतपणे दूर होणं हाच मोठेपण आहे. जर तुमचा शत्रूच नाही तर याचा अर्थ असा की तिथेही तुम्ही गप्प बसलात जिथे सत्य बोलणं अत्यावश्यक होतं. प्रेम किंमत नसलेलं असूनही या पृथ्वीवरील सर्वांत वैभवशाली सुख आहे. ते मिळालं तर देवाचा आशीर्वादच समजा. माझ्या प्रिय भक्तांनो, जसं इंद्रधनुष्य दिसण्यासाठी पावसाच्या थेंबाला सूर्यकिरणांचा स्पर्श व्हावा लागतो, तसंच जीवन सुंदर होण्यासाठी सुख दुःख दोन्हींचा स्पर्श आवश्यक आहे. जेव्हा माणूस स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त जगतो, तेव्हाच चिंता आणि ताण मनात घर करतात. जीवनात ठेच लागली म्हणून दोष देत बसू नका, कारण ठोकरच शिकवते जगावं कसं, उभं राहावं कसं. तुमच्या यशात ते लोक दिसतील ज्यांना तुम्ही आवडता, पण तुमच्या संघर्षात तेच दिसतील ज्यांना तुम्ही खरंच प्रिय आहात. काही चुकीचे निर्णय जीवनाचा अगदी योग्य अर्थ शिकवून जातात. नाती टिकवायची एकच अट, कुणाची उणीव पाहू नका, त्यांच्यातील चांगुलपणा शोधा. कोणतीही अपेक्षा न ठेवता दुसऱ्याची काळजी घेणं हेच एका श्रेष्ठ व्यक्तिमत्वाचं लक्षण आहे. विश्वास नेहमी देवावर ठेवा, कारण या जगात सर्वात लवकर परमात्माच प्रसन्न होतो. ज्याचे मन शांत असते, वाणी शांत, कृती शांत, त्यानेच सत्याला स्पर्श केलेला असतो आणि दुःखाच्या पलीकडे जाऊन उभा असतो. माचीसची काडी दुसऱ्याला जाळताना सर्वप्रथम स्वतःच पेट घेते. तसंच क्रोध हा विनाश आहे. दुसऱ्याला जाळण्याआधी तो स्वतःला जाळतो. शहाणपणाच्या गोष्टी दोनच लोक बोलतात, एक ज्याने आयुष्य बघितलं आहे आणि दुसरा ज्याने कमी वयात वाईट दिवस पाहिले आहेत. बाळा, चांगले लोक शोधत बसू नकोस, स्वतः चांगला हो, कारण तुझ्याशी भेट झाली की कुणाचा तरी शोध पूर्ण होतो.
तुला उडता येत नसेल तर धाव, धावता येत नसेल चाल, चालताही येत नसेल तर मग हळूहळू रांग, पण थांबू नकोस, पुढे जात राहा. एकदा एका गुरुनी शिष्यास विचारलं, आपल्या आत काय चालू असतं माहीत आहे का? सगळेजण शांत. मग गुरु म्हणाले, अंतर्मनात दोन लांडग्यांची मोठी लढाई चालू असते. एक काळा लांडगा, तो राग, मत्सर, अहंकार, दुःख, लोभ, चोरी, असत्य याची भाषा बोलतो. दुसरा पांढरा लांडगा, तो प्रेम, शांती, दया, चांगले विचार, सद्भावना बोलतो. या दोन लांडग्यांच्या आवाजात मनातली खरी शांतता आपण विसरतो आणि बाहेर शोधत फिरतो. ही लढाई तुझ्यातही आहे आणि माझ्यातही आहे बाळा. शिष्यांनी विचारलं, गुरुदेव मग जिंकणार कोण? गुरु शांत स्मित करून म्हणाले, ज्याला तू अन्न देशील, शक्ती देशील तो जिंकेल. याचा अर्थ, ज्याच्यावर तू लक्ष केंद्रित करशील, ज्या भावनांना वाढवशील त्या प्रबळ होतील. म्हणून रागपूर्वी दया निवड, लोभापूर्वी उदारता, चिंतापूर्वी शांतता आणि मत्सरापूर्वी सद्भावना. जेव्हा शरीराला आराम मिळतो ते स्वतः ठीक होतं. तसंच मनालाही आवाजापासून विश्रांती मिळाली की ते स्वतः निर्मळ होतं आणि आनंदाने नांदतं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच स्वामींचे प्रेरणादायी, जीवनाला दिशा देणारे संदेश रोज ऐकण्यासाठी shriraj vishwa या आपल्या भक्ती चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन आशयपूर्ण स्वामी संदेशासह. श्री स्वामी समर्थ.